सर्वप्रथम देशाच्या पंतप्रधान पदावर तिसऱ्यांदा आदरणीय नरेंद्र मोदी साहेब हे विराजमान होत आहेत. त्यासाठी त्यांचं अभिनंदन करून त्यांना भविष्यामध्ये 5 वर्ष पूर्ण करण्याकरता राज्यातील आणि देशातल्या लाखो श्रमिकांच्या वतीनं मी त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आमच्या पार्टीला जेवढं यश मिळायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं पुढं आम्ही सरकलो नाही, याची निश्चित खंत आहे. आणि राज्याचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी काल ती खंत देखील मांडली. खरं तर 10 वर्ष सत्तेवर आम्ही आहोत आणि सत्तेवर असताना कुठंतरी कळत नकळत श्रमिकांच्या बरोबरचे आणि कामगार जो लाखोंच्या करोडोंच्या संख्येनं आज आहे त्याची आणि शेतकऱ्यांचे कुठेतरी प्रश्न ज्यावेळेस पटलावर आले, आमच्यासारख्या कामगार चळवळीत काम करणाऱ्या 30 वर्ष कार्यकर्त्यांनी, माझा राष्ट्रीय श्रमिक आघाडी असेल, भारतीय मजदूर संघ असेल, तत्सम इतर काही कामगार संघटना आहेत, यांनी ज्या कामगारांच्या व्यथा मांडल्या, ज्या देशातल्या करोडो कामगारांच्या व्यथा होत्या, त्या व्यथा ऐकून घेणं, त्या व्यथा सोडवणं हे एक सरकारचं कर्तव्य असतं. शेतकऱ्यांची काही अडचणी आहेत, त्यांच्या शेतीला हमीभाव असणं, या सगळ्यांचाच परिणाम हा असा झाला की हळूहळू कामगार, श्रमिक, शेतकरी हा जो विविध जातींमध्ये अडकलेला आहे, विविध जातींमध्ये आहे, त्यानं श्रमिकाला आणि शेतकऱ्याला त्यांच्या मनामध्ये खदखद होती, ती या मतांच्या माध्यमातून त्यांनी थोडीशी ती दाखवली. माझ्या नेत्यांना मी आज पार्टीच्या सर्व राज्यातल्या देशातल्या नेत्यांना मी एवढंच सांगेन की आपल्याला या घटकांना, श्रमिकांना, शेतकऱ्यांना, छोट्या छोट्या उद्योजकांना, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना, विद्यार्थ्यांना, युवकांना त्यांच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी महत्त्वपूर्ण जास्तीत जास्त वेळ लक्ष देणं आणि सरकारनं त्याच्यात लक्ष घालणं हे खरं गरजेचं होतं. आणि येणारे 4 महिन्याचा काळ आहे, पुन्हा राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका लागत आहेत, त्या अनुषंगानं या 4-5 महिन्यात तरी कामगार, श्रमिक, शेतकरी, मजूर, व्यापारी, छोटे मोठे उद्योजक छोटे छोटे आणि विद्यार्थी युवक यांच्या प्रश्नांवरती भविष्यात पक्ष लक्ष घालावं यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. काल खंत देवेंद्रजींनी मांडली, त्यांना मी एकच सांगेन आपल्या आजच्या माध्यमातून, आपल्यामध्ये धमक आहे, आपण सरकार बी सांभाळू शकता आणि पक्षही सांभाळू शकता. त्यामुळे माघार न घेता हे 4 महिने जे जे आमच्यासारखे गट बाजूला सुटलेले आहेत तुमच्यापासून, त्या सर्व घटकांना तुम्ही पुन्हा जवळ घ्या, त्यांचे प्रश्न 4-5 महिन्यामध्ये सोडवा. छोट्या छोट्या गरजा आहेत त्यांच्या, छोट्या छोट्या अपेक्षा आहेत, नोकरीवरती मजूर काम करणाऱ्या मजुराच्या, नोकरीमध्ये काम करणाऱ्या नोकरांच्या, कामगारांच्या, श्रमिकांच्या, शेतीवरती राबणाऱ्या शेतकऱ्यांच्या, ह्या विषयावरती युद्ध पातळीवर काम करा आणि पुन्हा एकदा राज्यावरती आपली सत्ता आणा. मागं हटू नका, पाय उतार होण्याचं किंवा मागं हटण्याचं काम करू नका. राज्यात तुमच्यासारख्या नेत्याची गरज आहे हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद मी बोलवलेली आहे.